ऐका ना, तिखट झणझणीत मसालेदार मटण खाऊन कंटाळा आला असेल ना, तर हे मटणाचं खारं जरा करून बघा की मस्त, खूप सुंदर आणि एक नंबर होतं आहे. तर बघा, मटणातली जी चरबी असते ना ती अशा प्रकारे बाजूला काढून घ्यायची, छान परतून घ्यायची. त्याला तेल सुटल्यानंतर एक मोठा कांदा उभा चिरून छान परतून घ्यायचा. भरपूर लसूण घ्यायचं, अद्रक आणि हिरवीगार कोथिंबीर घ्यायची, छान आबडधोबड वाटून घ्यायची, ती टाकायची, हळद टाकायचं, मीठ टाकायचं, मस्त मसाला परतून घ्यायचा. त्यानंतर मटण त्यामध्ये घालायचं, ते सुद्धा छान परतून घ्यायचं. एक लक्षात आलं का, मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, फक्त मटणाच्या चरबीच्या तेलामध्येच केलं आहे बरं का. त्यानंतर ताट ठेवलेलं आहे, त्याच्यात पाणी ओतलं आणि पाणी गरम झाल्यानंतरच ताट काढायचं आहे, कारण मटणातलं जे पाणी असतं ना ते किती सुंदर सुटलं आहे बघा. त्यानंतर हे गरम केलेलं पाणी आपण टाकायचं आणि झाकण ठेवून छान मटण शिजवून घ्यायचं. पाणी आटेपर्यंत शिजवून घ्या. मटणाचं खारं कसं झालं आहे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा असला तर फॉलो करा. Thank you.